नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. भारत सरकारने मागे मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला, त्यामुळे मराठी मन, मराठी माणूस सुखावला. आपलं सरकार आलंय देशात आणि महाराष्ट्रातही आता भाजपची सत्ता आहे, त्यामुळे मराठीला चांगले दिवस येतील अशा मानसिकतेत मराठी माणूस होता. पण काहीतरी भलतं सुरू आहे का? कारण एस एस सी बोर्डाच्या शाळांमध्ये सीबीएसई बोर्डाचा अभ्यासक्रम लागू केला जाणार आहे. एस एस सी बोर्डाच्या शाळांमध्ये सध्या मराठी ज्या शिकवतात शाळा मराठी माध्यमाच्या, ते बहुतेक एस एस सी बोर्डाच्या शाळा आहेत. त्या शाळांमध्ये सीबीएसई बोर्डाचा अभ्यासक्रम लागू केला जाणार आहे. सरकारचा निर्णय झाला आहे, महाराष्ट्र सरकार. आणि महाराष्ट्र सरकार आता लगेच म्हणजे यंदापासून पहिल्या इयत्तेपासून ते सुरुवात करते. आता पहिल्या इयत्तेत जे पोरं, पहिल्या वर्गात जे पोरं जातील, पोरं पोरी, त्यांना सीबीएसईचा अभ्यासक्रम शिकावा लागणार आहे. नंतर टप्प्याटप्प्याने दुसरी, तिसरी आणि चौथीसाठी सीबीएसईचा अभ्यासक्रम लागू केला जाणार. सध्या म्हणजे यंदा फक्त पहिली इयत्ता घेत घेत आहेत ते. बहुतेक असं असावं की बा याचा आपला नवा निर्णय जो आहे त्याचं कसं स्वागत होतंय, कसं किती प्रॅक्टिकल प्रॅक्टिकल लागू होऊ शकतो. कारण सीबीएसई म्हणजे सर्व इंग्रजी इंग्रजी, मराठी पोरं ते कितपत त्याचं स्वीकारतात, पचवतात. शेवटी शिकण्याचा हा विषय नाही, पचवण्याचा विषय आहे. त्यामुळे सरकारचा निर्णय झाला आहे. पोरांचा निर्णयाचा काय, पोरं पोरं आणि त्यांचे पालक, कारण हा निर्णय तसा तसाच वादग्रस्त झाला आहे. म्हणजे खुद्द राष्ट्रवादीच्या, राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार, शरद पवारांच्या कन्या आणि शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी जोरदार आक्षेप घेतला आहे. सुप्रिया सुळे म्हणाल्या की मराठी शाळा तुम्ही बंद पाडणार पाडणार आहात का?
एकीकडे तुम्ही अभिजात भाषेचा दर्जा देता मराठीला आणि दुसरीकडे एस एस सी हद्दपार करून मराठी भाषेची गळचेपी चालवली आहे, असा खडा सवाल सुप्रियाताईंनी केला आहे. सुप्रियाताई म्हणाल्या की बाबा मी स्वतः मी खुद्द एस एस सी बोर्डाच्या शाळेमध्ये शिकली आहे, त्यामुळे एकदम म्हणजे एकदम त्या एस एस सीच्या शाळे बोर्डाच्या पोरांना एकदम तुम्ही सीबीएसई बोर्डाकडे पाठवता. सुप्रियाताईंचं म्हणणं आहे की पालकांकडे म्हणजे मुलांकडे पालकांकडे काही पर्याय असला पाहिजे. आता मुलं काय, पालक म्हणतील तिकडे जातील, ताई म्हणतात की पालकांकडे पर्याय असला पाहिजे. आता आपल्याकडे बोर्ड भरपूर झाले आहेत, सीबीएसई आहे, I C S E आहे, एस एस सी बोर्ड आहे. या यापैकी कोणतं बोर्ड निवडायचं आहे हे पालकांना मुभा असली पाहिजे. S S S S C बोर्डाची काय चूक आहे की तुम्ही त्यांना म्हणता की बाबा त्या सर्वांना एक गट्टा तुम्ही सीबीएसई बोर्डात शिफ्ट करून आले. हा निर्णय मराठीला मारक ठरणार आहे असा इशारा सुळेंनी दिला आहे. त्यांनी काही प्रॅक्टिकल प्रश्नही उपस्थित केला आहे की बा सीबीएसई कडे पाठवतात तुम्ही सीबीएसई, मग तुमची कितपत तयारी आहे? सीबीएसई सीबीएसई शिकवणारे शिक्षक आहेत का तुमच्याकडे? शिक्षकांची काय अवस्था आहे? पगार नाही म्हणून नुकतेच एका शिक्षकाने आत्महत्या केली आहे. शेतकरी आत्महत्या करतायत, शिक्षक आत्महत्या करतायत आणि आता हे सरकारचं या भलतं भलतं सुरू आहे, असा कडा सवाल सुप्रियाताईंनी उपस्थित केला आहे. तर त्यांचा एक महत्वाचा प्रश्न आहे की बा सीबीएसई बोर्डाच्या शाळेत मराठी भाषेचं काय होणार? तर सीबीएसई म्हणजे त्यांचा अभ्यासक्रम इंग्रजी भाषेत आहे, मराठीचा मग काय? महाराष्ट्र राज्याचा इतिहास तुम्ही शिकवणार आहात का? तो कोणत्या भाषेत शिकवणार? मराठी कविता, मराठी लेखकांचे धडे तुम्ही कसे शिकवणार आहात? ती मराठी कविता काय? मराठी मराठीचे मोठमोठे लेखक आपल्याकडे होऊन गेले, त्यांच्या कवितांचं, त्यांच्या लेखांचं, लेखकांचं काय?
मूलभूत सुविधा ठीक आहे, बोर्ड शिफ्ट होतो आहे, पण ते ते स्वीकारण्यासाठी मूलभूत सुविधा आहेत का आपल्याकडे? आपल्या पगार वेळेवर करू शकत नाही आपण शिक्षकांचे, आणि मध्येच काहीतरी खुटपणा काढला जात आहे. आता हे सुप्रियाताईंना पडलेले प्रश्न हे प्रत्येक मराठी माणसाला पडलेले आहे, शिक्षण तज्ज्ञांना पडले प्रश्न. हे जे धोरण आहे हे धोरण राबवणाऱ्यांना पडलं आहे का? कुठल्या तयारीने प्रश्न नवं धोरण राबवत आहेत, सीबीएसई आणतायत, मराठी मराठी माध्यमांचं एस एस सी बोर्ड कुठल्याही परिस्थितीत कमी नाही, दर्जामध्ये कमी नाही. मराठी नाही, एस एस सी बोर्डाने सध्या जे मोठमोठे विद्वान झालेले आहेत, सायंटिस्ट झालेले आहेत, सर्व एस एस सी बोर्डातून पास झालेले आहेत. म्हणजे एस एस सी बोर्ड म्हणजे चाल ढ चाल ढकल पास वगैरे अशातला प्रकार नाही आहे. एस एस सी बोर्डामध्ये दम आहे, तिथूनही पोरं चांगली दम चांगल्या दमाची पोरं तयार झाली आहेत, त्यांनी देशाचं महाराष्ट्राचं नेतृत्व केलं आहे. त्यामुळे मराठी मराठीला आणि एकूणच एस एस सी बोर्डाला कमी लेखण्याचा हा जो प्रयत्न आहे तो हाडून हाणून पाडला पाहिजे. पण आता प्रॉब्लेम असा आहे की आता इंग्रजीला चांगले दिवस आले आहेत, त्यामुळे साऱ्यांची धाव म्हणजे सीबीएसई बोर्डाकडे आहे, सीबीएसई त्याचा फायदा घेऊन हे जे धडाधड सीबीएसई बोर्डाच्या शाळा उघडल्या जात आहेत, धडाधड टपऱ्या ज्या चहाच्या टपऱ्या जशा असतात तशा टपऱ्या या सीबीएसई बोर्डाच्या सुरू झाल्या आहेत. मराठी शाळाकडे कोणी ढुंकून पाहायला तयार नाही, कसं पाहिजे? कारण मराठीत तुम्ही शिकाल तर तुम्हाला नोकऱ्या कसे मिळतील? मराठीला मराठी मागे पडते, मराठी मराठीला जो दुजाभाव दिला जातो त्याचं कारण मराठीची उपयोगिता संपत चालले आहेत हे लोक. त्यामुळे सामान्य माणूस आपल्या पोराला पोरीला मराठी माध्यमाकडे पाठवायला तयार होत नाही. त्याला इंग्रजी शिक शिकवण्यासाठी त्याला भाग पाडले जाते, त्याच्यावर इंग्रजी सीबीएसई बोर्ड लादलं जाते, सीबीएसई अभ्यासक्रम. एकूणच आपली शिक्षण व्यवस्था, शिक्षण प्रणाली, नवं शिक्षण धोरण आणतो म्हणून खूप गाजावाजा झाला. ते जे आणलंय त्यांनी शिक्ष नव्या धोरणाच्या नावावर ते मराठी माणसाची गळचेपी करणार आहे. यातून मराठी संस्कृती, मराठी भाषा हे अजून पाच पन्नास शंभर वर्षांनी गायब झालेली दिसेल तुम्हाला. आताच आपण मराठी किती किती शब्दात किती बोलतो मराठीचं. मी मराठी वृत्तवाहिनी पहा, त्यात अर्ध तर इंग्रजीत, म्हणजे इंग्रजी शब्द म्हणजे इंग्रजी शब्द मराठीतून बोलले जातात, इंग्रजी मराठीतून बोलली जाते हे वाहिन्यामध्ये, आणि त्याला कोणी आक्षेप घेत नाही ना सरकार आक्षेप घेत. कारण आता हिंदी इंग्रजी मिश्रित मराठी हे सध्या सर सर्वांनी स्वीकारलं आहे. बाजारात आपण भाजी घेताना हिंदीत बोलतो समोरच्याशी, त्यामुळे मराठीचं होणार काय? कारण कोणीच वाचवणारा कोण आहे? वाचवायची कोणाकडे इच्छाशक्ती आहे? काय होणार मराठीचं? कॉमेंट करा. नमस्कार.